मित्रांनो, गावी जाण्यासाठी मी सर्वप्रथम कल्याणहून पनवेलला आलो. पनवेलला आल्यानंतर मुंबई उत्तमबर ही लाल परी पकडली, जी रात्राणी होती आणि फायनली आता मी जावळ्याला पोहोचलो आहे. तर हे आमचे जावळ्याचे स्टॉप आहे आणि आता आपण पाहू शकता लाल परी ही जात आहे उत्तंबरच्या दिशेने. सुरुवातीला केळशीला जाईल, नंतर मग ते उत्तंबरला पोहोचेल.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या कोकणातल्या गावी आलो आहे आणि पाठी भाऊ आहे सचिन आणि तो पण दुसऱ्या गाडीमध्ये होता, तर तो भेटला मला. तर आता आपण गावचं वातावरण पाहू शकता. ही आहे भारजा नदी, आता तारा आहे आणि आम्ही आता वाट बघत आहोत होडीवाल्याची. आता थोड्या वेळात होडीवाला येईल आणि आमच्या पलीकडे इकडे गाडी येते, ते जावळीचा स्टॉप आहे वरती, तर तिथे केळशीला जाणाऱ्या गाड्या असतात, तिथं आम्ही उतरलो. तर आपण पाहू शकता इथे आम्ही गावी आलो तर इथे फिशिंगला येतो मच्छी पकडण्यासाठी. ती ही भारजा नदी आहे. काय मग गावी कसं काय?
मजेत.
असंच आलं ना 2 दिवसासाठी?
2 दिवसात.
26 जानेवारीला सुट्टी आहे.
26, 27, 28.
हां, चला आता 2 दिवस आपल्याला गावचे ब्लॉग पाहायला मिळतील.
ए मोठ्या,
हे बघा, आम्ही इथून आहे ना होडीवाल्याला आवाज येतो एकदा वन्स मोर.
ए मोठ्या, या लवकर, या लवकर.
बघा इथून आवाज आल्यानंतर बरोबर त्याला तिथं होडीवाल्याचं तिथे जवळच घर आहे, तर त्याला आवाज जातं. तो आता येईल बघा थोड्या वेळाने आम्हाला न्यायला इथे. तो नाही तर त्याची मुलगी येते न्यायला इथे. तिथे पलीकडे तिथे होडी आहे.
आयो आयो.
हे बघा इथे आमचा पहिला तारा होता, पण म्हणजे पुराचा पाण्या नाही ना, इथे पूर्ण खड्डा तयार झालेला आहे. त्यामुळे इथे आम्हाला होडीशिवाय पर्याय नाही. या छोटा भाग क्रॉस करण्यासाठी होडीशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे ना सचिन?
पहिले तर खूप तारा होता. 5 मिनिटं जायचं, 5 मिनिटं.
बरोबर.
हो, खालचा पूर्ण आहे. जिथं उतरायचं पहिलं तिथं पूर्ण खाली.
गळागळा पाणी असेल ना इथं?
हो, परसभर असेल. पोरगी चालायची मला माहिती होतं, पण तुम्ही माहिती नाही. हा,
आली आली, बरं झालं.
आणि आता लास्ट नंबर
डायरेक्ट प्लॅटफॉर्मला आली.
नाही नाही, आता कुठे शिकते ती? थांबा एक मिनिट.
ते मांदिवली.
तू पण चालवते होडी?
ती पहिले
थांबा एक मिनिट.
आला हलवाय नको ना, एका टाकीला स्थिर राहायला पाहिजे.
हा, तुम्ही बसा वर. हा बस.
ओके.
अच्छा, पहिले ती शिकली, मी म्हटलं लास्ट नंबर शिकली.
लास्ट नंबरच.
नाही नाही नाही, ती ही जाडी.
गाडीला नंतर तिने शिकवला.
अच्छा अच्छा, बारकी बारकी तुमची हुशार होते.
नाही बा.
काय मग पोरा काय धन लावतात माहिती आहे. आज पोरी ते हा
पायात म्हणून नाही तर तुम्हाला
ढकला लागल.
नको, मी ढकलते. तू असं केलं.
अच्छा,
बूट आहे ते. थोडी पुढे घ्या. ठीक आहे, पाण्यात लवकर हे होते. हा बस बस, पाण्यात जोर द्यायची गरज नाही.
पाण्यात काय जास्त जोर द्यायची गरज नाही.
त्या लवकर खाली निघाले. हो हो, बकरे पण आहेत.
तर.
चलो आता होडीमध्ये आम्ही बसलेलो आहोत पलीकडे जाण्यासाठी.
गावचं नेचर आपण पाहू शकता. नारळाची झाडं आपल्याला दिसत आहेत.
हो, इथे लेडीज होल्ड चालवतो दाखवा.
नको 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 भाऊ नको.
हा मग <laughs>
काय बोलते
काय आलं बोला काय
आमच्या भाईजांचे मिसेस होडी चालवत आहेत.
मेहनत कराय काय
मेहनत करायला
इथंच पाणी खोल आहे ना हो? बाकी
आता भरती लागले.
होय
हो भरती. मला कधी तुमचं.
भरपूर आहेत ना,
चला आता आमच्या गावच्या हद्दीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहोत. आता आपण आलो पाट्याशी, कडव्या पावट्याची शेती.
तेव्हा कडा फुलं दाखवा.
कडवा पावटा फुललं आहे.
फुल आलेलं आहे पावट्यावर.
शेंगा नाही आल्या अजून. सकाळचे 8 वाजलेले आहेत. हे बघा फुलत आहे ना.
फुलते फुलते
आपल्याला शेंगा खायला भेटेल की नाही?
शिमग्यात भेटतील.
अच्छा, अजून शेंगा झालेल्या नाहीत. इकडे पण शेती आहे कडव्या पावटा.
काय बा पावटे पावटे शेंगा आले बा.
काय काय आले आहेत ना
पावटा आहे ना, त्याच्या शेंगा आल्या.
कुठे?
हे बघ,
हां हे बघा शेंगा, कडव्या पावट्याच्या शेंगा थोड्या कवल्या आहेत.
अजून कवले आहेत थोडेफार.
इथे पण आलेल्या आहेत, भेटू शकतात थोड्याफार खायला. कधी काय काहींच्या लवकर येतात.
मित्रांनो, समोरच आपण डोंगर पाहू शकता आणि डोंगराच्या माथ्याशीच आमचं गाव वसलेलं आहे.
ते भाजण्यासाठी गवत आणून टाकलं लोकांनी.
काय म्हणतात त्याला?
गवत गवत
ते डालगा भरून आणतात ना, काय तो?
तो पाते ना.
नाही नाही, ते ह्याच्यामध्ये असं उभा असतं बघ तो, त्याला काय नाव आहे वेगळाच बघ, मध्येच घुसवतात ना हा बैला.
हा बैला बैला, हा बैलामध्ये ते आणलेलं आहे.
अरे ते मध्ये मध्ये कोट हे केलेत रे, हे कोणा, हे काय लावलं कोणासाठी?
काय काड्या काड्या लावतात म्हणजे हे रानातले डुकरं वगैरे फिरतात ना, म्हणून ते संरक्षण म्हणून लावतात.
अच्छा हां हां, कळेपावड्याच्या शोधात पण डुकरं येतात, भातामध्ये यायचे.
हा बाकी माकडं वगैरे मांजर पण येतात ना इकडून.
संरक्षण म्हणून ते लावलं. सध्या लावतो आता काय करायचं, जी वरिष्ठ माणसं तोपर्यंत आपल्या शेतीत आले नाही तिकडं सध्या काही दिसणार पण नाही.
मध्ये मध्ये लावलं नाही आहे
नाही नाही, सर्वच लावित नाही लोक, काही लोक आपण लावतात. हा चवली, चवली शेंगा नाही, संरक्षण केलं पाहिजे.
मजबूत.
हे बघा चवली शेंगा आलेल्या दाखवा.
हां कुठे? अच्छा हां, ह्या चवळीच्या शेंगा त्या
हा चवली शेंगा, त्यामुळे संरक्षण केलं पाहिजे.
मस्त फुलले आहे ते शेती,
हा बघा चवली शेंगा आलेली आहे.
पूर्ण चवळीची आहे ना इथे,
हा
भारी. मित्रांनो आपण पाहू शकता ह्याला खनावटा बोलतात आणि हल्ली जेमतेम उरलेत काही लोकांच्या घरी.
इकडे पण आहे.
इथे काय हां आता बैलच राहिले नाहीत.
तर बैलच राहिले नाही तर आता काय करणार हो?
हा एक खनावटा पहिला दिसला आहे, ते शेण काढलेलं आहे खनावट्यातून. ह्याचे गोवर वगैरे बनवतात, ते गोवऱ्या वगैरे बनवतात ना, ते इथून आहे, ह्याच्यातून बनवतात. तिकडे खनावटा आहे. आणि ही उडवी, बरोबर. सगळ्यांचे बैल आता कोण बैल आता पाळत नाही, आता आधी खूप बैल पाळायचे लोक. तर मित्रांनो फायनली मी घरी आलेलो आहे, थोडा फ्रेश झालो आणि आत्ता जरा बाहेर ओटीवर येऊन बसलो आहे. आपण पाहू शकता आमचं अंगण आहे इथे आणि इथे तुळस आहे. हा छोटा रोड आहे जो शाळेच्या तिकडून आलेला आहे, आमच्या गावामधून खालपर्यंत गेलेला आहे. थोड्या वेळानं आपण फेरफटका मारूया इकडे कुठे गावामध्ये.